आतमध्ये येऊ का पाटील साहेब?
अरे ये ना, ये. अरे कसं काय येणं केलं आमच्याकडे इकडे? आणि काय काम काढलं?
मालकीनबाईच्या खुनाचा शोध अजूनपर्यंत चालू आहे दादासाहेब, पण आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे दादासाहेब.
अरे कसली मदत? काय पाहिजे तुम्हाला, स्पष्ट बोल ना.
मदत म्हटलं म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे, तपास करायला थोडाफार खर्च तर येईलच आणि तोच हवा आहे.
अरे समजलो मी. अरे हे घे, याशिवाय तुमचं काम कसं काय चालणार? आणि हो, लवकरात लवकर त्या गुन्ह्याचा शोध लावून काढा.
काम झालं समजा दादासाहेब तुम्ही. गुड बाय दादासाहेब, येतोय मी.
पाटील साहेब, पोलीस आणि इकडे काय झालं? काही घडलं तर नाही ना?
अरे काय नाही, ते सहजच आले होते इकडे.
मला दादासाहेब एक सांगायचं आहे तुम्हाला, रागावसाल तर नाही ना?
अरे मी आजपर्यंत तुझ्यावर कधी रागावलो होतो का? अरे काय झालं ते सांग ना तू.
मी काल ना त्या बगीच्यात जात असताना आशा ही मला एका मुलासोबत दिसली आणि मला असं म्हणू लागली की बाबांना याविषयी सांगू नका. आणि असं म्हणू लागली की त्या मुलावर माझं प्रेम आहे म्हणून.
अरे काय बोलतोस हे? अरे काय नाव आहे त्याचं? साल्याचा गेमच करून टाकतो. अरे दादासाहेब म्हणतात, दादासाहेब.
त्याचं नाव मुन्ना आहे. हो, तो रामू देशपांडेचा मुलगा आहे.
साल्याची एवढी हिंमत, माझ्या मुलीकडे वाकड्या नजरेनं बघतो. साल्याचे तुकडे तुकडे करून नाही कुत्र्याला चारलं ना, नावाचा दादासाहेब पाटील नाही. ए आशा, ए आशा, बाहेर ये.
कंट्रोल दादासाहेब, कंट्रोल. तुम्ही जर हे केलं ना, तर तुमची मुलगी सुद्धा जिवंत राहणार नाही. कारण त्यांचा त्याच्यावरती खूप प्रेम आहे. त्यांच्यासाठी तुम्हाला एक सल्ला सांगू का दादासाहेब?
सांग ना, सांग.
बघा, मुन्ना हा रामू देशपांडेचा मुलगा आहे आणि तो खूप हुशार आहे. जरी का त्याची संपूर्ण प्रॉपर्टी हवी असेल ना, तर तुमच्या मुलीचा लग्न त्यांच्या मुलाशी करून द्यावा लागेल.
अरे इक्बाल, काय बोलतोस हे? अरे हे कदापि शक्य नाही. अरे माझ्या मुलीचं लग्न त्या दीडदमड्याच्या माणसाशी? <laughs> अरे हे कदापि शक्य नाही. अरे त्या साल्याची लायकी तरी आहे का माझ्या मुलीशी लग्न करायचे?
दादासाहेब, तुमचं पण एक स्वप्न होतं ना, की या संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठा व्यक्ती बनायचे आणि त्याची प्रॉपर्टी सहजासहजी मिळू शकणार नाही, कारण साला मुन्ना आता तो खूप मोठा झालाय. त्याची जमीन हडप त्याला बेघर करून त्याला संपवून टाकू. अरे, एक डाव तो दूसरा सिक्का होना चाहिए दादासाहेब.
अरे, आता आलं माझ्या लक्षात. अरे, हा दादासाहेब अमीर होण्यासाठी काय पण करू शकते. आशा, ए आशा, बाहेर ये बघू.
काय झालं बाबा? आणि तुम्ही मला असं अचानक कशाला बोलवलं?
अगं, आपल्या फॅक्टरीमध्ये मजुराची गरज आहे. तुझ्या लक्षात आहे का एखादा शिकलेला मुलगा? सांग ना, आहे का?
हो बाबा, आहे ना माझ्या लक्षात. एक मुलगा आहे माझ्या लक्षात आणि मी त्याला सांगितलं पण घरी यायसाठी.
May I come in, sir?
Yes, coming. What is your full name? इकडे कसं काय?
My full name is Munna Ramu Deshpande आणि मी नोकरीच्या शोधात आहे.
अरे, शिक्षण कुठपर्यंत झालं तुमचं?
माझं शिक्षण डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर.
अरे, व्हेरी गुड. चांगली प्रगती दिसत आहे. अरे, एवढ्या गरीब परिस्थितीतून इथपर्यंत कसं काय शिक्षण गाठलं तू?
सर, जीवनात जरी का यशस्वी व्हायचं असेल ना, तर जिद्द आणि चिकाटी याची खूप गरज असते आणि त्याचबरोबर वेळेचे बंधनही फार महत्वाचे असते, मग तो गरीब असो किंवा श्रीमंत.
अरे, खूप चांगलं वाटलं तुझं बोलणं ऐकून. अरे, आमच्या फॅक्टरीमध्ये तुला नोकरी मिळालीच म्हणून समज. पण मला माझ्या मुलीचा सल्ला घ्यावा लागेल. अरे आशा, काय मत आहे का तुझं?
बाबा, अहो, थट्टा कशाला करता हो? मला जे योग्य वाटते ते करा ना.
अगं आशा, मला आधीच माहित होतं की तू मुन्नावर प्रेम करते म्हणून. अगं, तू तर माझा सर्वस्व आहेस ग. अगं, तू खुश तर मी खुश. अगं, मला या मुन्नासारखा गुणी मुलगा मला शोधून सुद्धा सापडला नसता. आजपासून तुम्ही दोघे पती पत्नी आहात. सुखी हो.
आज मी खूप खुश आहे. आता अगदी माझ्या मनासारखं झालं सगळं.
नाही का?
मुन्ना, आता तू माझ्यासाठी एक गाणं म्हण.
नाही का? तूच म्हण बघ.
अरे म्हण ना.
नाही का? पण तुला खूप छान
हे बघ मुन्ना, आपलं जरी लग्न जरी झालं ना तरी माझी एक इच्छा राहील ना, मग ती पूर्ण करशील?
कोणती का? तू सांग बघ.
आपण ज्या बागेमध्ये भेटतो त्या बागेमध्ये मला नेहमी घेऊन जाशील?
अगं का नाही का? ती तर आपली पहिली भेट होती.
या झुळझुळ वाऱ्या संग, या गार गारव्या संग, या झुळझुळ वाऱ्या संग, गार गारव्या संग, सख्या येशील ना मला भेटायला, येशील ना मला भेटायला. या झुळझुळ वाऱ्या संग, या गार गारव्या संग, या झुळझुळ वाऱ्या संग, या गार गारव्या संग, सख्या येशील ना मला भेटायला, सख्या येशील ना मला भेटायला.